नमस्कार आज एक एप्रिल ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम संगतीचे जीवनात अतिशय महत्व आहे आयुष्यात संगतीला फार महत्व असते संगतीचा परिणाम विनासायास आणि बराचसा न कळत होत असतो संतसंगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे ती पूर्वपुण्याईमुळेच लाभते ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिकटतात हे आपण पाहतो समजा काही लोकांनी इथे यायचे ठरविले एकाने विचार केला की आपण पायीच जाऊ दुसरा बैलगाडीने निघाला तिसऱ्याने आगगाडीने प्रवास केला तर चौथा मोटारने आला सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला विनासायास लाभले संगतीची दुसरी गम्मत अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याच्या पुढे आपले कर्तृत्व लोप पावते इथून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे कुणी वकील झाले तर कुणी डॉक्टर झाले परत इथे आल्यावर त्यांनी इथल्या मुलींशी लग्न केली त्या मुली फारशा शिकलेल्या नसतील परंतु वकिलाशी लग्न केलेली झाली डॉक्टरशी लग्न केलेली झाली असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही गुणधर्म आपल्यात येतात तर सत्संगतीचा परिणाम किती होत असला पाहिजे आपण तिकीट काढून गाडीत बसतो आपल्या शेजारी कोण येऊन बसेल ते आपल्या हाती नसते तो विडी ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईलाजाने तिथेच बसावे लागते व्यसनी किंवा विषयी माणसाची संगत ही अशी तापदायक घातक असते संगत ही उत्तम लाभदायी ठरते सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार प्राप्त होतात एखादा साधू बैरागी असेल झाडाखाली बसला असेल तो स्वतः उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळीही उपाशी राहतील समर्थांकडे कोणी गेला तर ते म्हणतील मी घेतो तूही घे दोघेही भिक्षा मागून आणू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ पण संत गृहस्थाश्रमी असेल तर आपल्याकडे येणाऱ्याला तो वाटेल ते करून खायला घालील अन्नानुसार वासना बनते म्हणून संता घरचे अन्न मागून घेऊन खावे संताची देहाने संगती लाभणे सुलभ नाही तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच सा कितीसे राहता येणार मग देहसंगतीचा लाभ कितीसा मिळेल तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्व लाभण्यासारखी उत्तम सत्संगत होय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम। श्रीराम जय राम जय जय राम